22,750 आहे.
मग कसं म्हणलं मग आम्ही 22-23 धरलं होतं ना. आम्हा पहिलं
उरकलं का, उरकलं का?
ऊस फुला तवाच आपण काय सांगितलं होतं, 22-23.
उरका, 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 लवकर उरका.
हाय, चालूच भरायला चालूच आहे, उरकायलोतच.
पटा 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 ट्रॅक्टर लावायचे बर का, पसारा भराय.
लावा ना मग.
मग पाठपासून उठून तुमचा उरकलं नाही.
आपण ते फुलं तवाच मी काय म्हणतो,
वाटाणे खायला तुकडे भाजलेत ना आपल्याला.
कारण मग ह्या ऊसाच्या भातामुळे ते दोन खेपा करावं लागले ना, नाही तर तीनच डबा ऊस होता. आम्ही कधी मारतो मग ते दोन
थोडे करपले ग, जाळ ढणढणा घातलास, थोडस घाल म्हणलं ते. अनु, अनु उठ, आपल्या कारखान्यावर जायचंय, कारखान्यावर जायचंय, ट्रॅक्टर भरायचं, पसारा भरायचा आपला. उठ लवकर, ते बघ बघ. घास बाई.
ए यार, कवर तापायचंय, आणा ते ट्रॅक्टर.
हा? आपला डरम आहे ना, इथं पालथा घातला भांडे भरण्यासाठी.
दादा.
तसंच अजून डरम विचारायला.
त्या ड्रायव्हरला उठवा.
ए, घास नाही आण ग. घास नाही, मला घास दे आधी गॅस.
ड्रायव्हरला वडा कोपीतून बाहेर. वडा ह्याला पायाला धरून.
बाई, दळणाचं कसं वाटलं?
काय नाही, दळणाचं कालच सांगा येत नव्हतं आणि सांगितलं म्हणतात, कुणापाशी सांगितलं होतं.
काल सांगितलंय की माहित तुम्हाला म्हणल्यापासून तुमच्या ध्यानात राहत नाही, पण अजून दुसऱ्यालाच म्हणतात.
दुसऱ्याच म्हणतात, तिसऱ्याच म्हणतात. पाणी जाईन बरं का मध्ये गॅसमध्ये.
नाही जात. दरबार जास्त काय गॅसमध्ये पाणी घालून जास्त ते. ए, आणू, उठ. उठ, उठ.
आणू नाही काय उठली?
नाही उठली अजून, उठाय.
ए चल बाळा, चल चल, जायचंय आपल्याला. अरे, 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 अरे. उठ, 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 उठ. चल रगीतलं बाहेर. चला, जायचं आपल्या, कोप मोडायची आता. चल.
आपला पसारा भरायचा आहे, पसारा, दुसऱ्या गावाला जायचंय. उठ. का कारखान्यावर जायचंय?
झालं का पंडित अण्णा? उरका उरका लवकर.
ए, ते फळी ते आणा, झुले फळी टाकून आणा.
हे असंच गटुड ठुलं असतं तर बरं झालं असतं गं हे. तू एक कानातलं कुठे आहे?
बॅग मध्ये असेल.
असलं.
हम्म.
कोणचं बाळ? हा हा, तुला आणली नवी.
त्या कपड्याच्या बॅग मध्ये बघ बरं, त्याच्या बारक्या खप्प्यात
काय?
ए, झालंय का मधलं?
कानातलं.
घ्या जेवाय.
तुम्ही तर का म्हणून आरडतात की माय, झालं का जेवायला आणि झालं का जेवायला? जेवायलाच नुसते आरबाळून जाते तर.
काय एका कामाला चार चार बाऱ्या विचारू विचारू.
हो, चार चार बाऱ्या तिथं काय घाण असतोय की इथं मरणाचा.
ते ठेवू का असन, ते ठेवू का असन. हा ना, असं मार ते टायर घे इकडे. आमच्या कुठे टाकलाय?
धरा हं. हे असं लागत आहे सगळं हातामध्ये.
हा. त्या पायात देतात का मग?
बाई, हे मोठं फोड आहे होय.
हम्म.
लयच पटापटा उडीला निर्मा.
हा.
आता जेवायचं या.
हा, लोकं खाऊन बसले ना.
जेवण करून भरूत पसारा बाकीचं राहिलेला. काय राहिलं नुसतं भांडण तेच राहिले आता.
हो, हे राहिलं ना डाळी दुळीचं नीट नाटक भरायचं. मला हात धुऊ दे. कुठे आहे पाणी? गंगळ्याला घास घे थोडस ते, म्हणजे काळा निघत आहे त्याच.
नाही, हात काळे काळे होते माझे, आता नाही घासते मी.
कुठं बसणार होता तुम्ही? इथंच.
विचार काय टोपण उचला. टोपण उचल इकडं.
कपड्यावर टाकायचं या.
डबल घासावं लागतं भांडे असणे ते तुला ते जेवलेले.
एवढे वरीच ठेवायचे ना.
एवढी वरी हो हो बाई, टोपल्यात घ्यायचा पसारा.
चप्पल तरी काढा.
अशा टाका ना आडव्या बापू, अशा आडव्या. अशा पेट्यावर येते ना.
ती चटई आधी अस्मिता खाली टाका आणि नंतर वरून चवळ टाकते. चटई लय खराब झाली आहे.
आडव्या टाका आणि हितवर येऊ द्या ना.
मधला पट्टा पूर्ण मोकळा ठेवलाय.
हेच म्हणायला लागले ना, त्यानं अशा टाकल्या तर उभ्या.
ए, ह्याला डबू लागाय ना तिथं काय जेवायला काय सगळे?
अय, आणि यार चाललंय इकडं.
चल आणले लवकर ये, उचलून ये उन्ही. आणि सांगू चला. धर आणल्या.
दोघं उचलून घेऊ.
आता ही मला ही मला उचला. उचला. बरं घ्या, उभी करून ठेवला, घ्या घ्या घ्या. आपली नाही, आपल्या गेलात माझा.
अरे इथं हात लावून.
चांगलं शिवून
कुणाची आहे ती थैली?
आपल्या सुतुळे नाही का?
ती कुणाची आहे?
उभी करून ठेवा.
होय होय.
माणसाची माणसाची.
हो, माणसाची पण आपलीच आहे? फाटली कशी काय? फाटली कशी काय?
कशाला नीट हातात
पिवळे आमचे आहे वाटतंय.
ते फुटल्याला धरलं होतं ना एका तोंडानं.
त्याने धरतं पण तुम्ही. गावाचं शेवटला दिवस.
उचला ना, उचला.
काय मला गिअर नाही टाकायचं.
कोणाची? आपलीच आहे ना वा? आपलीच आहे ना? तुम्हाला म्हणलं होतं मी त्याच्यामध्ये ते दुसऱ्या थैलीत टाका म्हणून.
अय थांबो, काय थांबो, काय झालाय अवतार? हा, आंघोळ घातली बघा ना, कसला अवतार केलाय.
बघ बघ तिकडे बघ.
काय कोयते होय? झाला सगळा आता पसारा बांधून. काय पेटीत नाही, वर टोपलंच ठेवलंय तिथं, गेल्या गेल्या कुठं काढावं म्हणून. हा वा. कुठं जायचंय? टायलीत थांबते, बाजरीचे पोते ठेवायला लागले तर नंतर बस. तुला यांगा येत नाही बाळा, पडशील, थांब. गावाकडे नाही, दुसऱ्या गावाला. आताच पटा नाही पडला. हा, गावाकडे नाही. झाला भरला पसारा, आता चाललो आम्ही दुसऱ्या गावाला. तर हे का
ते आणून टाकलं होतं ना तिथं खाली.
आणू कुठं आहे?
राहिली इथं आता आणू.
हाय हाय हाय, आणू तिकडं राजकडं हाय. तर चाललो आता आमची ही जागा सोडून. इथं लय करमत होतं, पहिल्या जागेवर बी तिथं करमत होतं आणि इथं बी. हो का, प्रत्येक जागेवर उचलायचं, खोपी बांधायची, तिकडे मोडली की इकडं तयार करायची. ह्या गावाहून त्या गावाला जाऊन ह्या अशा कोप्या बांधायच्या. आता ही तिसरी बारी आहे गावाकडून आला तसं. पहिल्या गावाला तिथं बी आल्या आल्या, नंतर दुसरीकडे उचलले, आता हे तिसऱ्या जागेवर आलो अजून. ऊस संपले की टोळीवाल्याला उठू उठू जावं लागते, पण कारखान्यावर बैलगाड्यावाल्याला नाही जावं लागत. एका जागेवर हं? हो, पटा पडूस तर आणखी किती किती बाऱ्या होत्या काय माहिती. ह्या कोप्या बांधाय चालू आहेत चौकड, आपापली तयारी चालू. हो, ही तर बघा केवढी मोठी कोपी बांधायला तर लेकरा बाळावाल्याची कोपी आहे. हा, तुमचं काय चाललंय?
त्याच्यात लाकूड दाखव कोणता आहे ते.
आकूड नाही, तेच आहे तर बरोबर. हा, थोडी जुळती झाली आहे, जुळती झाली, मस्त झाली कोपी. त्यातले तोडा येते ना. बरं आहे, राहू दे तेवढंच. हो का, हे बांधायला चालू कोप्या.
खाली वरती खाली घे थोडस.
ही तर कोपी लयच मोठी झाली, डेंजर कोपी झाली. <laughs> लहान लेकर तरी खेळायला मोठी बनवीत असते, तेवढी बनवली ही कोपी.
आता त्याच्या कोपीला हिरमाळ्या लावल्या, वाढदिवस आहे काय कोपीचा?
<laughs> तात्याने तर लयच भारी बनवली कोप.
ए सर, आणू आणू सर. तात्या. अरे धर धर तिथं लाकूड त्याच्यात.
तनू, तनू, कोपी लयच मस्त बनवायला तात्या.
त्याच्यात अंदाज आहे तिकडं.
<laughs> ए, उरका पटापटा आपली बी. एवढा उशीर म्हणल्यावर कसं, अजून माळा बनवायचा आहे, कपडे ठेवायला जमत नाही. आकूड झाली ना.